नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे माझ्या लाडक्या बहिणांसाठी. अत्यंत महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहेत आपल्या लाडक्या बहिणांसाठी. आता लाडक्या बहिणांचा हप्ता दोन दिवसात जमा होणार आहे व ते सर्वच लाडक्या बहिणांना मिळेल का, हे पडलेला आपल्याला प्रश्न, त्याचे उत्तर देण्याचा एक मी प्रयत्न करणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणांना ही रक्कम मिळणार का? तर अगोदरच शासनाच्या नियम आणि अटीमध्ये काही लाडक्या बहिणांचे अर्ज कमी झालेले आहेत. म्हणजेच की शेतकरी लाडकी बहीण जे आहे त्यांना पाचशे रुपये मिळणार आहे आणि जे लाडकी बहीण चुकीच्या पद्धतीने जे अर्ज केलेले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी सुरू करण्यात आली आहे. जिल्हा लेवलच्या पातळीवर क्रॉस व्हेरिफिकेशन चालू आहे. तुम्ही जे आपण जे डॉक्युमेंट दिलेले आहेत ते व्यवस्थित पाहणं चालू आहे. त्याच्यातील माहिती व्यवस्थित आहे का, त्याची आणि ह्याची माहिती मॅच होते का, मिसमॅच झाल्यास ते अर्ज बाद होणार आहेत. माझ्या लाडक्या बहिणांना मी अत्यंत महत्त्वाची माहिती आज देणार आहे, कारण तुमची प्रतीक्षा संपली. बत्तीस हजार चारशे कोटी रुपये काल मंजूर करण्यात आलेले आहेत लाडक्या बहिणींच्या हप्त्यासाठी. तर तुम्हाला दोन दिवसात तुमच्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम वर्ग करणार आहेत. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून काल चेकवर सही करण्यात आलेली आहे. तर आता लाडक्या बहिणीचा प्रश्न सुटणार आहे. येत्या दोन ते तीन दिवसात तुमच्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम जमा होणार आहे, याची दक्षता घेतली पाहिजे. आणि माझ्या लाडक्या बहिणींना मी विनंती करू इच्छितो, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे तुमचे कोणतेही अर्ज वगळणार नाहीत. जे अर्ज नियमामध्ये आहेत त्या लाडक्या बहिणांना काहीही चौकशी होणार नाही, त्यांना काही गरज नाही, चौकशी होणार नाही. कारण जे चुकीच्या पद्धतीने जे अर्ज स्टार्टिंगला आपल्या चॅनलवर अगोदरच व्हिडिओ घेतला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण माहिती दिली होती, त्याप्रमाणे आता चौकशी सुरू करण्यात आली आहे. चौकशी म्हणजेच की फोर व्हीलर ज्याच्याकडे आहे अशा लाडक्या बहिणींचे अर्ज त्या योजनेतून बाद करणं चालू आहे. आणि जी लाडकी बहीण, ज्या लाडक्या बहिणीचे उत्पन्न पाच लाख आहे अशा लाडक्या बहिणींचेही अर्ज बाद करण्यात येणार आहेत. तुमचा अर्ज बाद होणार का, ह्या प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण तुम्हाला प्रश्न पडलेला आहे, आमचा अर्ज बंद होणार का व आमचा अर्ज रद्द होणार का? तर माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो की आपण व्यवस्थित पद्धतीने जर अर्ज केला असाल तर तुमचा अर्ज शंभर टक्के बाद होणार नाही व तुम्हाला या योजनेचा पुरेपूर लाभ भे मिळणार आहे. दोन पॉईंट पाच लाख उत्पन्न या अटी शर्ती संपूर्ण पूर्ण जर केलात तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल अथवा या योजनेचा लाभ मिळणार नाही, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेली आहे. तरी माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला येत्या दोन ते तीन दिवसात तुमच्या बँक अकाउंटमध्ये मे महिन्याचा हप्ता, चालू वर्षाचा मे महिन्याचा हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.